स्पर्धा आणि त्या स्पर्धेला आलेलं एक विहंगम रूप, त्यांचं देखील आम्ही मनापासून स्वागत करतो. हरिभक्तीपरायण आदरणीय उत्तमराव अण्णा भोंडवे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं देखील मोठं योगदान आहे. विविध स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्यांच्या पंखांमध्ये बळ घालण्याचं काम आपल्या माध्यमातून होतं.
आणि अंगद राठोड यवतमाळ गैरहजर असल्यामुळे 25 नंबर अंकित यादव अमरावती विजयी.
आपलं स्वागत आहे.
चल
पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सदस्य आदरणीय श्रीकांत दादा दांबुळकर या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आपलं स्वागत. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. आदरणीय किरण काका शिंदे, स्वप्नीलजी कंद आपलं स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावर येऊन स्थानापन्न व्हावं.
विकास दुधारे संभाजीनगर लाल कास्टूम, तानाजी घोरपडे पुणे जिल्हा आणि कास्टूम.
या ठिकाणी ज्यांच्या मार्गदर्शनातून आणि प्रेरणेतून सरपंच
विकास दुधारे संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूम, तानाजी घोरपडे पुणे जिल्हा निळा कास्टूम.
ज्यांच्या मार्गदर्शनातून सरपंच पदापर्यंतचा प्रवास पूर्ण केला ते ओंकारजी कंद यांचे आजोबा हरिभक्तीपरायण गुलाबनाना कंद या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
तानाजी.
त्यांचं स्वागत आहे. सांप्रदायिक क्षेत्रातील त्यांचं एक मोठं कार्य या ठिकाणी या परिसरामध्ये आपल्याला दिसतं. आदरणीय श्रीधरजी कंद पाटील उपस्थित होत आहेत. आपलं स्वागत.
विकास दुधारे छत्रपती संभाजीनगर दुसरा पुकार. पुढील कुस्ती आहे रोहित मरगर मुंबई उपनगर लाल कास्टूम, आकाश सावंत सांगली निळा कास्टूम. तयार राहायचा यानंतर.
पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचा सोशल मीडिया ज्यांच्या माध्यमातून सांभाळला जातो आदरणीय आकाशजी चौधरी आपलं स्वागत आहे.
आणि विकास दुधारे छत्रपती संभाजीनगर तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे तानाजी घोरपडे पुणे जिल्हा विजयी. चला रोहित मरगर मुंबई उपनगर लाल कास्टूम,
अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे कार्यालयीन सचिव निलेशजी मदने आपण देखील उपस्थित, स्वागत आहे.
आकाश सावंत.
सर एक मिनिट.
पैलवान अजयजी अजबे आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं स्वागत. विनंती आहे मंचावर येऊन स्थानापन्न व्हावं.
मागे घे. हां.
शुभमजी कंद आणि आशिषजी सरडे पाटील आपलं स्वागत आहे.
सर, सर, जरा चॅलेंज क्लिअर करू द्या मला. हां, स्लो मोशन.
130 किलो आदित्य काळभोर परभणी लाल कास्टूम. सांग
लेग फाऊल नाहीये. Continue. Blue 2 points. Out of bound. Finish. Only blue 2. Protection areala upper body touch झाली की कुस्ती डेड असते. Challenge lost. अजून एक ब्ल्यूला द्या. चला चालू करा सर.
धन्यवाद सर. किती पारदर्शकता आहे. स्वतः दिनेश गुंड सर त्या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांनी ते चॅलेंज त्या ठिकाणी कसं विवरण करून समजावून सांगितलं. जसं आंतरराष्ट्रीय सामने आपण क्रिकेटचे पाहतो त्यामध्ये कळवलं जातं, त्याप्रमाणे अत्यंत पारदर्शकपणे या ठिकाणी पैलवानांना न्याय दिला जातोय. अगदी आपल्या कार्याला मनापासून सलाम.
आदित्य काळभोर परभणी लाल कास्टूम पहिला पुकार. संग्राम बाबर पुणे जिल्हा पहिला पुकार. 130 kilo. Aditya Kalbhor Parbhani red costume second call. Sangram Babar Pune जिल्हा ब्लू कॉस्ट्यूम सेकंड कॉल.
तुमचा नंबर टाकून ठेवायचे म्हणजे मग तुम्हाला सांगेल.